सहाशेहून अधिक रुग्णांनी मानलेत विजयबाबू चोरडिया यांचे आभार. स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशनचे शिंदोला येथे यशस्वी नेत्र तपासणी आणि आरोग्य शिबिर. स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशनद्वारा शिंदोला येथील रत्नकला मंगल कार्यालय येथे नेत्र तपासणी आणि आरोग्य शिबिर झाले. या शिबिराचा सहाशेहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. जवळपास शंभर रुग्णांना फाउंडेशनच्या वतीने सेवाग्राम येथील कस्तुरबा हॉस्पिटल येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले. विजयबाबू चोरडिया यांच्या नेतृत्वात नुकतेच माडी येथे देखील असेच शिबिर झाले, ज्याचा जवळपास पाचशे रुग्णांनी लाभ घेतला. सोबतच शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजल्यापासून वणीतील जैते मंदिरात नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि आरोग्य शिबिर होणार आहे. शिंदोला येथील या शिबिराच्या उद्घाटनाला फाउंडेशनचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते विजयबाबू चोरडिया, शांतीलाल जैन, डॉक्टर अमोल चौधरी, डॉक्टर रोहित चोरडिया आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या रुग्णांना मोफत औषधी वितरण करण्यात आले, तसेच त्यांना मोफत चष्मे वाटप देखील होणार आहे. सर्व रुग्ण आणि नातेवाईकांकरिता स्नेहभोजनाची व्यवस्था फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली. स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशन यांच्या विद्यमाने सामाजिक कार्यकर्ते विजयबाबू चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम वर्षभर होत असतात. या शिबिराचे आयोजन विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, डॉक्टर रोहित चोरडिया यांच्या चोरडिया हॉस्पिटल आणि कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. ज्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करायची होती त्यांना सेवाग्राम येथे नेण्याची व्यवस्था फाउंडेशनने केली. या शिबिरात बीपी आणि शुगरची देखील तपासणी झाली. Wani news express bureau report.
स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशन वणीद्वारा माननीय विजयबाबू चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून शिंदोला येथे मोफत नेत्रचिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप आणि आरोग्य तपासणी शिबिर होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की एवढी मोठी गर्दी आहे. हा नेत्ररोग विभाग आहे. असे चार पाच ठिकाणी नेत्ररोग विभाग लागलेले आहे. या ठिकाणी औषधी वितरण होत आहे. विजयबाबू, आपण औषधी मोफत वाटप करतायत?
यांना औषधी दिलेली आहे. सध्या सत्तावीस तारखेपर्यंत यांना औ- औषधी उपचार सांगितलेला आहे आणि त्याने जर दुरुस्त नाही झाला तर यांना सत्तावीस तारखेला ऑपरेशनसाठी नेणार. वणी येथे सत्तावीस तारखेला आपण शिबिर ठेवलेलं आहे जयताई मंदिरमध्ये, तिथून यांना पुढ-, पुढील उपचारासाठी ऑपरेशनसाठी सत्तावीस तारखेला घेऊन जाणार आहे. त्यांना काचबिंदूचा प्रॉब्लेम आहे.
स सत्तावीसला वणीला शिबिर आहे. विजयबाबू, तुम्ही मार्डीला खूप मोठी मजल मारली, पाचशेच्या वर रुग्ण झाले, इथे काय रिस्पॉन्स आहे?
इथे तसाच रिस्पॉन्स आहे आणि त्यापेक्षा जास्तच असेल मला, मला वाटते. प्रत्यक्ष मी अजून नोंदणी पाहिलेली नाही आहे, पण खूप चांगला प्रतिसाद आम्हाला इथल्या जनतेनं दिलेला आहे. त्या या शिबिराचा योग्य लाभ घेत आहे आणि सर्वांचा ना माझ्या त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. त्यांनी याचा लाभ घेऊन आपलं स्वस्थ राहावं. पुढं सण आहे, वारं आहे, त्यांनी खूप चांगलं आपल्या घरी आनंदित वावरावं.
आता मार्डीवरून तुम्ही किती रुग्ण सेवाग्रामला ऑपरेशनसाठी पाठवले?
मार्डीमध्ये आपल्याकडं मोतियाबिंदू शस्त्रक्रियासाठी चौवेचाळीस रुग्ण रुग्ण भेटले होते. त्याच्यामधले चाळीस लोकांना आपण ऑपरेशन करून करून बोलवलेलं आहे. आणि इथं तर मला वाटते शंभरच्या वर तर शंक शंका जाण्याचे संभवता दिसत आहे, इथं संभावना दिसत आहे का बा शंभर लोक जवळपास त्याच्यावरील ऑपरेशनचे पेशंट इथं गरजू लोक खूप जास्त मिळाले. आणि आम्हाला खूप आनंद होतो की अशा ठिकाणी जिथं खूप अत्यंत आवश्यक आहे तिथे आम्ही हे कॅम्प घेतो आहे. आणि आमच्या पुढच्या विचारातही सर्व कॅम्प जे आहे जास्तीत जास्त ग्राम ग्रामीणमध्ये घेण्याचा आमची निष्ठा आहे, कारण त्यामध्ये ग्रामीणमध्ये गरजू लोकांची खूप आवश्यकता असते त्यांना.
आणि आता आम्ही मार्डीचा अनुभव घेतला की मार्डी परिसरातले जवळपास सगळ्याच खेड्यापाड्यातून लोक आलेले आहेत. इथे देखील कुठून कुठून आले, कोणत्या परिसरातून आलेले आहेत?
येथे ह्या गावापासून दहा किलोमीटरच्या आतमधले सर्व गावं जे आहे, तर मग शिरपूर असेल व इतर गावं असेल, त्या सर्व गावापासून इथं पेशंट आलेले आहे आणि त्यांनी योग्य उपचार ते घेत आहे.
स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशनच्या वतीनं तुम्ही वर्षभर अजून काय काय उपक्रम घेत असता?
आम्ही बऱ्याचशा शाळा मुळं मुलं दत्तक घेत असतो. नगर परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यांच्या माध्यमातून म पोरांना शिक्षण साहित्य, त्यांना त्यांचे स्कूल बॅग, कंपासपासून, युनिफॉर्मपासून, त्यांचे आयडेंटिटी कार्डपासून बरेच काही उपक्रम आणि इतरही सामाजिक बांधिलकी म्हणून जे काही आवश्यक असतात ते ते आयोजन आम्ही ज्याच्यामध्ये कुठला ना कुठला कोणाचा ना कुठला एकही माणसा माणूस छोटा छोटा माणूस असेल, समाजाचा घटक असेल, त्याचा फायदा होत असेल, असे कुठलेही कार्यक्रम आम्ही घेतो आहे.
आता सोशल मीडियावर आम्ही पाहिलं की तुम्ही कोणत्या तरी मुलीला स- मदत केली आहे शिक्षणासाठी.
हा, ती निजबा शेख म्हणून एक मुलगी होती, ती तिची एल एल बी करण्याची खूप इच्छा होती, पण तिची परिस्थिती नव्हती. मागच्या वर्षी पण आपण तिला अठरा हजार रुपये मदत दिली होती आणि यावर्षी तिचं द्वितीय वर्ष आहे एल एल बीचं, त्याच्यामध्येही आपण तिला अठरा हजार रुपये शिक्षण शिक्षणासाठी मदत केलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी पण तिला आपण आपली मदत राहील.
अ, दादा, तुमचं नाव काय, कुठून आले?
मारुती अजून येणारी येणारी हा, येणार.
एनआरडी एनक. विजूभाऊच्या कामाबद्दल काय म्हणतात?
अच्छा, ठीक आहे.
अ, तुमच्या गावावरून किती पेशंट आले?
आमच्या गावात बहुत आले पेशंट.
अच्छा, अ, हा नेत्ररोग विभाग आहे, इकडे मोफत औषधी वितरण आहे आणि या शिंदोला शिरपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अ, शांतीलालजी जैन आपल्यासोबत आहे. अ, दादा, क- शिबिराला रिस्पॉन्स कसा आहे?
शिबिराला आमच्या परिस आमच्या परिसरामध्ये एक चांगला रिस्पॉन्स भेटत आहे नेत्र चिकित्सा व आरोग्य तपासणीकरता और इच्छा परिसरातली जनता जमा झालेली आहे.
हम्म.
हां, यासाठी विजूभाऊ चोरडियाचे मी खूप खूप आभार मानतो की आमच्या परिसरामध्ये असं एक चांगला शिबिर घेतला, त्याकरता गोरगरीब जनतेचा खूप मोठा फायदा होईल अशी मला अपेक्षा आहे.
हो, अ, मार्डीला जवळपास पाचशे रुग्ण झाले आणि आम्ही आता चेक केलं की पाचशेची नोंदणी झालेली आहे, म्हणजे हा सात आठशेपर्यंत जाईल. अ, वणीला देखील शिबिर आहे आता पुढे.
वणीला शिबिरसुद्धा आता वणीला सुद्धा असाच फायदा होईल, असा चांगला कार्यक्रम घेत गेले विजूभाऊ तर त्यांना जनतेचा एक सेवा करण्याचा मौका मिळाल्यावर त्यांना आशीर्वादसुद्धा मिळेल जनतेचा.
अ, वणीच्या शिबिराचा काय शेड्यूल आहे?
वणी शिबिरासुद्धा असंच याच्यापेक्षा चांगला शिबिर होईल.
अच्छा, आता आपण बघू शकतो. दादा, कुठून आले?
बोरीहून आलोय. बोरी बोरी ठाकूरी बोरी.
ठाकुरी बोरी. अ, काय काय तपासण्या झाल्या?
हे आपलं शिबिर नाही का, डोळ्याचं झालं, आपलं हे आपलं बी पीचं झालं आहे ना, शुगर झाला आहे, हे तपास झालं आहे.
हं. हं. अच्छा, ढाकोरी बोरी इथून किती किलोमीटर येतं?
पंधरा किलोमीटर. हां, दहा पंधरा किलोमीटर.
दहा पंधरा. म्हणजे आपण बघू शकतो की अ, अ, परिसरातला पंधरा वीस किलोमीटरचा पट्टा अ, या ठिकाणी कव्हर झालेला आहे. इकडे रजिस्ट्रेशन काउंटर आहे, आपण रजिस्ट्रेशन काउंटरवर येऊया. अ, दादा, अ, आतापर्यंत एकूण किती नोंदणी झाली?
बोला जी. इकडं माझ्या रजिस्टरवर इकडं चारशे एक पर्यंत गेलेली आहे इथं आणि दुसरं रजिस्टर पुन्हा आहे इकडं.
हम्म. हा,
इकडं मला वाटतं इकडं पहिलं अं, कमी आहे इकडं थोडे, म्हणजे जवळपास साडेचारशे ते पाचशेपर्यंत असे.
पाचशे पर्यंत.
हो, पाचशेपर्यंत झाले.
अ, परिसरातल्या कोणकोणत्या गावावरून पेशंट आले?
परिसरामध्ये साहेब तुम्हाला सांगतो ना, आपलं कुरई, पाथरी, शिंदोला, कळमना, परमडो आणि ह्या बघा इकडं सरळ पाहतो म्हटलं तर निवली, कुर्ली इकडल्या साईडचे सुद्धा लोक आले पुन्हा.
हम्म.
हो हो हो.
अच्छा, आपण बघू शकतो की परिसरातले अनेक नागरिक या ठिकाणी अ, आलेले आहे आणि विजयबाबू चोरडिया यांनी पेशंटच्या जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे. म्हणजे अ, क- दादा, कुठून आले तुम्ही?
सिंदोला, सिंदोला.
अच्छा, काय तपासायचं आहे?
डोळे आणि शुगर.
अ, ताई, तुम्ही सोबतच का?
B P sugar, B P sugar, B K B P sugar तपास.
अच्छा. अ, या ठिकाणी बी पी आणि शुगरचं चेकअप होतं आहे. अ, या ठिकाणी अ, या ताईचं बी पी चेक सुरू आहे. अ, दादा, नॉर्मल बी पी किती असतो?
नॉर्मल एकशे वीस ऐंशी, एकशे वीस ऐंशी.
एकशे वीस ऐंशी. आपण बघू शकतो की या ठिकाणी अ, शुगर आहे. अ, मॅडम, याला ग्लुकोमीटर म्हणतात ना? ग्लुकोमीटर, अ, ग्लुकोमीटरने होते. अ, याचा शु
नॉर्मल फ्लिक असते, शुगर चेक होते त्यामध्ये.
अ,
वन फिफ्टीच्या आतमध्ये.
शुगर वन फिफ्टीची म्हणजे दीडशेच्या आत हवी. अ, याचा रिझल्ट कधी मिळतो?
बस तुरंत, लगेच.
हां.
हो.
अ, या ठिकाणी बी पी आणि शुगर होत आहे. औषधी वितरण विभाग आहे. अ, दादा, कोणत्या औषधींची जास्त डिमांड आहे सध्या?
शुगरचे पेशंट आणि हृदयविकार आणि हातपाय दुखणे ह्या पेशंटची डिमांड जास्त आहे सध्या.
Multivitamin and capsule.
Capsule.
आपण बघू शकतो की अ, या ठिकाणी कफ सायरपपासून टॉनिक आहे, ओमनीजेल पेन किलर सगळं आहे आणि अ, बरेच पेशंट याचा लाभ घेत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की हे जे रुग्ण आहेत खाली बसलेले, या रुग्णांची अ, मोतीबिंदूची तयारी झालेली आहे. शकतो की अ, या ठिकाणी मोतीबिंदूसाठी अ, जवळपास शंभर लोक रुग्ण तयार आहेत. कुठून आले दादा?
कळमना बुद्रुक.
अ, डॉक्टर काय म्हणाले?
डॉक्टर ऑपरेशन करावं लागतं म्हणाले.
ऑपरेशन करायला सांगितले. आपण शिंदोला येथील रत्नकला मंगल कार्यालयात अ, या ठिकाणी शिबिर होत आहे. चारशेच्या वरती या ठिकाणी आतापर्यंत अ, दुपारी एक दीड वाजेपर्यंत नोंदणी झालेली आहे आणि अजून पेशंट येतच आहे. अ, कॅमेरा पर्सन शुभमसह सुनील इंदुवामन ठाकरे, WANI NEWS EXPRESS, Shindola.